हे तुम्हाला वाचू दे.
मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज मराठा समाजाकरता एक ऐतिहासिक दिवस आहे. मित्रांनो, मराठा समाजाला विधान परिषद आणि VIDHANSABHA यामध्ये मराठा समाजाचं जे काही बिल होतं ते पास झालेलं आहे, विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये सोळा टक्के आरक्षण हे मराठा समाजासाठी जाहीर करण्यात आलेले आहे. त्याबद्दलचे दोन्ही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिलेले आहेत. तर मित्रांनो, या आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला कशाप्रकारे मिळणार आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यामध्ये देण्याचा प्रयत्न मी करत आहे. मराठा समाजाला काय काय मिळणार आहे, तर शिक्षण आणि नोकरीत सोळा टक्के आरक्षण मिळेल. राज्याच्या लोकसे सेवामधील पदावर आणि प्रवेश नियुक्त्यामध्ये सोळा टक्के राखीव जागा ह्या त्यांच्याकरता राहणार आहेत. विशेष प्रवर्ग तयार करून मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था वगळून इतर शैक्षणिक संस्था, अनुदानित आणि विना अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील एकूण जागांच्या सोळा टक्के जागा त्यांना आरक्षित राहतील. राज्याच्या नियंत्रणाखालील आणि पदावरील सरळ सेवा प्रवेशाच्या एकूण नियुक्त्यामध्ये सोळा टक्के आरक्षण त्यांना हे दिलं जाईल. अशा प्रकारे संपूर्णपणे लाभ हे मराठा समाजातील सर्व उमेदवारांना मिळणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांचं आज अभिनंदन आणि आपल्या सर्वांकरता अतिशय महत्त्वाचं जे मराठा आरक्षण होतं ते मित्रांनो आज दोन्ही विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये पारित करण्यात आलेलं आहे, पास करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या जो काही आपण मोर्चे काढले होते, संघर्ष केला होता, आंदोलनं केली होती, त्याला यश हे मिळालेलं आहे आणि अखेर हे विधेयक आता कायद्यामध्ये रूपांतरित झालेलं आहे. मित्रांनो, जर आपण आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. काही शंका प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.